पाचपावली पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी जे आहे त्यांच्या विरोधात नुकतीच पत्रकार भवनात जे आहे एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. आपल्यासोबत पीडित परिवार आणि ताई आहेत. काय ताई, काय सांगाल, कुठल्या विषयावर तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली आणि काय तुमचा विषय आहे, काय मागणी आहे?
मी सारिका सोनकुसरे, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना महिला आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आमची मागणी अशी आहे की हे जे आहे पीडित परिवार, हे फॅमिलीमध्ये चार लोक आहे, तर ह्या पीडित परिवाराचा यांच्यावर खूप अन्याय घडला आहे. आमची मागणी अशी आहे की जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहे बाबूराव राऊत आणि PSI Sunil Tidke यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. आणि त्या दिवशी जे घडलं प्रकरण, 6/11/2025ला पीडित परिवार निखारे काय हां, पीडित परिवार आणि जे विरोधक जे आहे क्रिमिनल प्रवृत्तीचे ते वसंत हेडाऊ त्यांच्या पूर्ण फॅमिलीतले लोक आहेत. त्यांच्या फॅमिलीमध्ये जवळपास 45 लोक राहतात. आणि विषय क्षुल्लक कारणा, त्यांची सवय कशी आहे की क्षुल्लक कारणावरून वाद करणे. त्या दिवशी 6 तारखेला, 6/11/2025ला यांच्यासोबत त्यांचे थोडे क्षुल्लक कारणाने वाद सुरू होते. त्याचे कंप्लेंट वगैरे करण्यात आले आणि त्यांनी जरी कंप्लेंट केली तेव्हा FIR केला आणि यांनी कंप्लेंट केली तेव्हा NCR केला. आणि कसं बाबूराव राऊत यांचा सपोर्ट क्रिमिनलला जास्त आहे. आणि महत्त्वाचा विषय, 6/11/2025ला हा विनोद खडगी नावाचा व्यक्ती तिकडून येत होता नितीन पांठेला संभाजी कसार ह्या साईडमधून येत असताना हेडाऊ परिवारांनी त्यांची पूर्ण म्हणजे मारण्याची पूर्ण अगोदर प्री प्लॅनिंग केलेली होती. त्यामध्ये होता सुनील हेडाऊ, बंटी हेडाऊ, वसंत हेडाऊ आणि त्यांचे पूर्ण फॅमिली, महिला पण होत्या आणि पुरुष पण होते आणि काही गुंड बाहेरून बोलवले होते. त्यांना साईडला म्हणजे लपवून ठेवलं आणि जसा हा आला त्यानंतर यांच्यावर रॉड आणि बॅट याच्याने मारणं सुरू केलं. त्यांना इतकं मारलं की ते पूर्ण अधमऱ्या अवस्थेत होते. आणि त्यांची मुलगी ही जी आहे ही 17वं हिला सुरू आहे ही आणि यांच्या हा मुलगा हा 19 वर्षाचा, यांना हे सोडवायला गेले तर यांना सुद्धा मारलं आहे, खूप मारलं. आणि ते कसं आणि त्यानंतर हा जे विनोद खडकी जे आहे ते अधमऱ्या अवस्थेत होते. यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला तर मुलांना पण तिघही, दोन मुलांना आणि मुलीला खूप मारलं. आणि सुनील हेडाऊ यांनी ह्या मुलीला सांगू नाही शकत अशा अशा पद्धतीने त्यांनी मारहाण केलेली आहे. आणि त्या दिवशी त्यानंतर मारहाण केली अधमऱ्या.
त्यांची तुमच्या संपूर्ण परिसरात दहशत आहे का? पोलिसांविरुद्ध तुमचा काय रोष आहे? सपोर्ट करतात का ते?
हा, गुन्हेगारांना सपोर्ट करतात बाबूराव राऊत.
त्यांची परिसरात दहशत आहे?
क्रिमिनल लोकांची हो दहशत आहे. वस्तीतले काही नागरिक पण आलेले आहेत. हे त्या साईडला राहतात. हे जे आहे ते नंदनवार म्हणून आहे, हे राहतात. अजून एक मुकुल गोखले नावाचा मुलगा आहे, ते पण आलेले आहे. वस्तीतले काही लोक त्यांचे पण त्यांची दहशतच आहे.
काय सांगाल, काय घटना होती, काय वाद होता आणि
ते थोड्या थोड्या गोष्टीला झगडं करणं, हे करणं. आम्ही पोलीस ठाण्यात बी पहिले दोन रिपोर्ट देऊन चुकलो आहोत, पण आमच्यावरच FIR झाला आहे तो. आमचं काही हे नाही, पण आम्ही तो बी साध्या पाटानं राहत होतो. पण आम्हाला मालूम नाही. 6 तारखेला आम्ही जात होतो एका जणाला सोडाले, तो फार्मसीत जाणार होता, तर आम्ही त्याला सोडलं. तर मी परत येतोच होतो, तर माझी फिल्डिंग लागूनच चुकली होती, तर मला मारणं चालू करून दिलं. जसं की माझी गाडी पाहिली तसेच धावले. तर मग माझ्या पोरं उरं, मी तर बेहोश पडलो होतो, मग माझ्या पोराला मारलं म्हणते मला. तर मग तेवढं काही.
काय घटना होतं, काय सांगशील?
क्रिश खडगी नाव आहे माझे. जेव्हा नाही का त्यांना मारला होता, माझे पप्पा बेहोश झालते, तर मी वाचवायला गेलो त्यांले. मले हा सुनील हेडाऊ, तर त्यानं माझे इथं नाही का असे गच्ची पिचकली आणि इथं हे बोकडला ना. बंटी हेडाऊन इथं रॉड मारली, मले पण मारला. मग माझी बहीण बी सोडवायला आली, इले पण मारला. बहुत मारत राहिले आम्हा लोकांले. माझ्या पप्पाले मी नाही का घरी कसं ना कसं नेला, म्हणजे बेहोशच होते माझे पप्पा. मारण्याच्या नंतर बी ते लोक गाडी आणले त्यांना ना माझ्या पप्पाले उचलून नेत होते. चल बोलते, इसको पटरी पे फेक के आएंगे बोलते. तो बी आम्ही ना बहुत रोखला. आम्ही दोघं बहीण भावानं त्यांले नेऊ नाही दिला माझ्या पप्पाले. माझ्या पप्पाले घरी आणलं मी ना.
पोलीस कंप्लेंट केली?
म्हणजे ते दोन जण आलते पोलीसवाले ते बाईकवर. ते म्हणे चला म्हणे याला घेऊन म्हणे, तर माझ्या पोलीस ठाण्यात चला म्हणे. तर आम्ही गेलो पप्पाला घेऊन बाईकवर, म्हणजे आमच्या गाडीवर. मग नेला तिथं, तर माझ्या पप्पा नाही का म्हणजे चालू नाही शकत होते. तर मग ते तिथचे पोलीसवाले का म्हणते, याले इथं कायले आणला म्हणते, याले नाही का मॅक्सी करा ना न्या म्हणते दवाखान्यात म्हणते. मग आम्ही ना नेला.
किती वर्षाची आहे, काय नाव आहे, काय नेमकी परिस्थिती होती त्या दिवशी?
माझे नाव कीर्ती विनोद खडगी आहे. मी मस्कासात पुलियाकडे राहते. माझे बाबा तिकडून येतच होते, त्यांनी एकदम ना हमला केला बाबावर. ते एवढं प्रकरण घडल्यावर आम्ही ठाण्यात गेलो तर आमची रिपोर्ट त्यांनी घेतली नाही. ते आम्हाला म्हणाले की याला इकडं काहून आणली आहे, तुम्ही मेवाला जा, याला तुम्ही स्वतःची मॅक्सी करा आणि तुम्ही स्वतः जा.
कधीपासून हे मारहाण आणि हे सगळं गुन्हेगारी सुरू आहे?
हे मारहाण 1-1.5 वर्षापासून चालू आहे. म्हणजे आमचं त्यांच्यासोबत भांडणं चालू आहे 1-1.5 वर्षापासूनच. छोट्या छोट्या गोष्टीला त्यांनी, छोट्या गोष्टीपासून त्यांनी मोठं भांडण बनवलं.
आज पत्रकार परिषद घेतली, नेमकं त्यामागचं कारण?
त्यामागचं कारण असं आहे की आमच्याकडे त्याची CCTV सर ऐका ना, माझं म्हणणं असं आहे की आमच्याकडे कसं त्याची फुटेज आहे जे मारलेलं आहे आणि त्याची ते जर फुटेज DCP साहेबांनी पण चेक केली होती तर त्यांनी क्लिअर म्हटलं होतं आणि यांना ग्रीव्हियस इंजुरी होती.
मागणी काय नेमकी?
DCP साहेबांनी पण राऊत साहेबांना म्हटलं, राऊतला साहेबांना म्हटलं होतं की तुम्ही 307चा गुन्हा दाखल करा, सिम्पल इंजुरी नाही आहे, ग्रीव्हियस इंजुरी आहे. तरी त्यांनी तसं केलं नाही. आमच्याकडे त्याचे व्हिडिओ आहे, जर आपण म्हणाल तर मी दाखवू शकते ते व्हिडिओ. आणि त्यानंतर आम्ही आता काय म्हणतो, आमची मागणी अशी आहे की बाबूराव राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांना निलंबित करण्यात यावं आणि जे ड्युटी ऑफिसर होते सुनील तिडके यांना पण निलंबित करण्यात यावं. जर यांना 15 दिवसाच्या आतमध्ये निलंबित नाही, पोलिसांनी काहीच मदत केलेली नाही, काहीच मदत केलेली नाही.
पोलिसांनी काही मदत केली नाही?
त्यांनी FIR पण 14 तारखेला घेतला आणि FIR 14 तारखेला घेतल्यानंतर त्यामध्ये लिहून आहे असं की आमची प्रकृती बरी नसल्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला उशिरा आलो. पोलिसांनी उलट त्यांच्यावरच ढकललं आणि यांना जबरदस्तीने साईन करायला लावलं त्याच्यामध्ये.
मागणी काय?
आमची मागणी आहे की यांना निलंबित करण्यात यावं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत साहेब आणि तिडके साहेब यांना निलंबित करण्यात यावं, नाहीतर आम्ही शिवसेनेच्या वतीनं जन आक्रोश आंदोलन पोलीस स्टेशनच्या समोर करू आणि यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या गैरअर्जदारावर जो गुन्हा घडलेला आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, 307चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
नक्कीच, तर आपण बघू शकतो की हे जे संपूर्ण प्रकरण जे आहे ते पाचपावली पोलीस स्टेशन अंतर्गत आहे आणि या लोकांची मागणी आहे, यांना मारहाण झालेली आहे, संपूर्ण पीडित परिवार आहे. हे जे आहे निखारे यांना मारहाण झालेली आहे, मुलांना मारहाण झालेली आहे. यांच्या आरोपीवर जे आहे 307चा गुन्हा दाखल करावा आणि जे पोलीस तिथले अधिकारी होते, पोलीस अधिकारी, त्यांनी जे योग्य कारवाई केली नाही त्यांना देखील निलंबित करण्यात यावं, अशीच एकंदरीत मागणी जी आहे यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, Nagpur.